खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए।
नमस्कार मॅडम.
हॅलो बेटा.
आम्ही आता पाचवी ते सातवीचे विद्यार्थी आहोत. आम्ही खाकी लिफाफे तयार केली आहे. तुम्हाला शाळेची कागदपत्र पाठवायला नेहमी पाकिटाची गरज पडते, म्हणून आम्ही क्लबच्या माध्यमातून पा- पाकिटे तयार केली आहे. तुम्ही आमच्याकडूनच पाकिटे घ्यावी अशी आमची विनंती आहे.
अरे वा, छान, दाखव बरं.
आणि एकदम स्वस्त दरामध्ये आहे.
काय किंमत आहे त्याची, त्या पाकिटांची?
एक पाकिट दोन रुपयाला आहे.
एक पाकिट दोन रुपयाला का? छान छान. अगं मला याची तर खूप गरज आहे. आपल्याला वेगवेगळे कागदपत्र ऑफिसला पाठवावं लागतात, केंद्र शाळेत पाठवावं लागतात, तर खरंच गरज होती. परंतु मला याच्यापेक्षा पण जास्त पाकिटं लागतात, तर तुम्ही बनवून द्याल का?
हो.
हो. आणि किंमत किती ठेवाल मग त्याची?
जास्त मोठे असले तर चार रुपये.
चार रुपये. ठीक आहे, चालेल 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 चालेल. आपल्याला खरंच खूप गरज असते पाकिटांची, तर तुम्ही मला बनवून द्याल नक्की?
हो.
बरं, आता हे पाकिट मला दहा देताय का तुम्ही? दहा पाकिटं देताय का? द्या. चला, वीस रुपये. हे घे वीस रुपये. Thank you, wish you all the best.